नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एका वक्तव्यामुळे मोठं वादळ उठलंय. आमदार nitesh राणे यांनी दिलेल्या एका इशाऱ्यामुळे कोकणातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय आणि या निमित्ताने लोकशाही आणि विकास निधी यांच्यातल्या नात्यावर एक नवीन चर्चा सुरू झाली आहे. चला तर मग समजून घेऊया हे संपूर्ण प्रकरण आहे तरी काय.
हेच ते विधान आहे जे या सगळ्या वादाच्या केंद्रस्थानी आहेत. nitesh राणे यांनी उच्चारलेले हे शब्द फक्त एक राजकीय धमकी नाही आहेत, तर ते सत्ता आणि सार्वजनिक निधीच्या वापरावर काही गंभीर प्रश्न उभे करतात.
तर गोष्ट आहे कणकवली तालुक्यातली. फोंडा मतदारसंघात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी एक प्रचारसभा सुरू होती आणि याच सभेत मतदारांना संबोधित करताना nitesh राणे यांनी हा अल्टिमेटम दिला.
राणेंनी आपला मुद्दा अगदी सरळ आणि स्पष्ट ठेवलाय. ते म्हणाले की विकास कामांच्या प्रस्तावावर जर भाजपचं कमळ किंवा शिंदे गटाचं धनुष्यबाण हे चिन्ह दिसलं तर निधी मंजूर केला जाईल, पण जर त्यावर उद्धव ठाकरे गटाचं मशाल हे चिन्ह दिसलं तर फक्त नवीन निधी रोखला जाणार नाही, तर आधीपासून मंजूर झालेला निधीसुद्धा कमी केला जाईल.
हा संघर्ष म्हणजे राणे कुटुंब विरुद्ध ठाकरे कुटुंब यांच्यातील कोकणातल्या राजकीय वर्चस्वाच्या लढाईचा एक नवा अंक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या याच संघर्षात आता विकास निधीचा थेट शस्त्र म्हणून वापर केला जातोय.
एक काळ होता जेव्हा कोकण म्हणजे शिवसेनेचा अभेद्य गड मानला जायचा, पण नारायण राणेंनी शिवसेना सोडल्यानंतर इथली राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली. तेव्हापासून राणे विरुद्ध शिवसेना हा संघर्ष कोकणच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी राहिलाय. आणि आता मशाल हे चिन्ह थेट उद्धव ठाकरे गटाशी जोडलेलं असल्यामुळे राण्यांचा निशाणा नेमका कोणावर आहे हे अगदीच स्पष्ट होतं.
महायुती सरकारमध्ये सत्तेत असल्यामुळे आपल्या पदाचा वापर करून विकास निधीला निवडणुकीच्या राजकारणात वापरलं जात आहे. आमचा सरकार आहे, आमचा आमदार आहे या भूमिकेतून निधी वाटपाचे निर्णय थेट मतांशी जोडले जात असल्याचं चित्र या वक्तव्यातून दिसतंय.
बरं, या वक्तव्यानंतर जे वादळ उठलंय त्यावरच्या प्रतिक्रिया काय आहेत आणि याचे अर्थ काय लावले जात आहेत ते आता पाहूया.
आता या विधानाचे ना दोन वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत. एकीकडे राणेंच्या समर्थकांच्या मते ही विकासाला प्राधान्य देणाऱ्या नेत्यांना निवडून आणण्यासाठी आखलेली एक आक्रमक रणनीती आहे, तर दुसरीकडे विरोधक याला मतदारांवर दबाव टाकणारी आणि लोकशाही मूल्यांना धक्का पोचवणारी दादागिरी म्हणत आहेत.
आणि याचमुळे एक खूप महत्त्वाचा कायदेशीर प्रश्नसुद्धा निर्माण झालाय. मतांच्या बदल्यात विकास निधीचं आश्वासन देणं किंवा तो रोखण्याची धमकी देणं हे निवडणूक आयोगाच्या आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन ठरतं का, यावर आता कायदेशीर आणि राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
एका राजकीय विश्लेषकाने तर या परिस्थितीचं वर्णन खूप समर्पक शब्दांत केले. ते म्हणतायत की हा विकासाचा आमिष किंवा गाजर दाखवून मतं मिळवण्याचा प्रयत्न नाही, तर हा निधी रोखण्याची भीती दाखवून, म्हणजे थेट काठी उगारून मतदारांवर दबाव आणण्याचा प्रकार आहे. विश्लेषकांच्या मते हे काही सहज बोललेलं वाक्य नाहीये, तर यामागे एक थंड डोक्याने आखलेलं राजकीय धोरण आहे. कोकणात उद्धव ठाकरे गटाचा प्रभाव वाढू नये यासाठी साम, दाम, दंड, भेद या नीतीचा वापर करून कोणत्याही परिस्थितीत राजकीय वर्चस्व कायम ठेवण्याचा हा एक प्रयत्न आहे. आणि शेवटी हा सगळा वाद एका मूलभूत प्रश्नावर येऊन थांबतो. राजकीय डावपेच किंवा रणनीती कुठे संपते आणि मतदारांवर दबाव टाकणं किंवा त्यांना धमकावणं कुठून सुरू होतं, या दोन्हींमधली ती अदृश्य सीमारेषा ठरवण्याची जबाबदारी नक्की कोणाची, हा प्रश्न सध्या महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर विचारला जातोय.